हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, Marathi Kalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सध्या खूप रिलॅक्समध्ये सगळं चालू आहे, म्हणजे ब्लॉग्स पण खूप उशिरा उशिरा येत आहे, कारण घरी चालू आहे Unhali kaam, प्लस घरातलं बाहेरचं सगळं, पिल्लूचं सगळं वगैरे बघून जेवढा टाईम मिळतो आहे तेवढ्या टाईममध्ये चालू आहे सगळं करणं. तर या ठिकाणी मी आज करणार आहे साबुदाण्याच्या पापड्या. तर साबुदाण्याच्या पापड्या करण्याच्या आदल्या दिवशी रात्री मी साबुदाणा भिजत घातला होता. तर इथं मी 1 किलोचा एक पूर्ण पॅकेट घेतलं आहे साबुदाण्याचं आणि पातेल्यामध्ये ते छान 1-2 पाण्याने धुवून त्यानंतर मग त्यामध्ये थोडंसं एक बोटाचा एक कांडा, म्हणजे बोटाचा एक पुढचा भाग असतो त्यातला ते एक भाग बुडेल इतपत पाणी साबुदाण्यापेक्षा जास्त वरती ठेवलं आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला करून दाखवते की ते नेमकं मी कसं जास्त ठेवलं आहे. तर असं हलवून घ्यायचं आणि आपलं बोट बुडेल, एक कांडा बुडेल एवढं पाणी मी त्यामध्ये ठेवलं आहे. आणि हे आता मी असंच रात्रभर भिजत ठेवणार आहे. तर मी हे रात्री झोपण्याच्या अगोदरच भिजवलं होतं आणि छान भिजतो, म्हणजे असा साबुदाणा एक कांडावर पाणी ठेवलं तर माझा साबुदाणा व्यवस्थित असा भिजला होता. त्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवून असंच रात्रभर भिजत घातलं होतं. आणि आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की साबुदाणा किती छान मस्त फुगला आहे आणि हे सकाळची क्लिप आहे आणि मस्त असा भिजला आहे, पण एकदम हातावरच तो कुस्करल्या जातोय. तर आणि मोकळा मोकळा पण झाला आहे. तर मला ह्याच्या पळी पापड्या नाही करायच्या आहेत, म्हणजे जो आपण साबुदाणा भिजून पापड्या करतो तर तशा पापड्या मी नाही करणार आहे. मी आज जरा वेगळ्या पद्धतीच्या पापड्या करणार आहे, म्हणजे मी वाफेवरच्या पापड्या करणार आहे. तर पळी पापड्या दरवर्षीच करते, तर म्हटलं ह्या वर्षी काहीतरी वेगळं ट्राय करून पाहावं. तर पळी पापड्या असत्या तर त्याला मी डायरेक्ट असं कुस्करून पण मिक्स करू शकत होते, पण वाफेवरच्या होत्या तर मला एक एक दाणा वेगळा वेगळा असं पाहिजे होता, म्हणून मी पाणी पण माप प्रमाणातच टाकलं होतं. त्या प्रमाणातच जर पळी पापड्या असतात मी एक्स्ट्राचं पाणी टाकलं असतं तरी चाललं असतं. जर तुम्हाला पळी पापड्या करायच्या असतील तर तुम्ही जास्तीचं पाणी टाकलं तरी चालतं, कारण ते तसंही येऊन पाण्यातच जाणार आहे नंतर. पण या ठिकाणी मी ह्या साबुदाण्याला भिजत घातला तेवढंच पाणी वापरलं, त्याच्यानंतर मी यामध्ये कसलंच पाणी नाही घातलेलं आहे.
आणि या ठिकाणी परातीत तो सगळा साबुदाणा असा सुट्टा सुट्टा करून घेतला आहे. तर मस्त असा कोरडा कोरडा सुट्टा सुट्टा साबुदाणा झाला होता. आणि त्यानंतर हा जो साबुदाणा आहे आता यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि पूर्ण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी सेंधव मीठ घेतलेलं आहे आणि ते मी माझ्या चवीनुसार म्हणजे 2 चमचे, 2 सव्वा 2 चमचे घातले तरी चालेल, कारण मीठ साबुदाणा 1 किलो आहे, बराच साबुदाणा आहे त्यामुळे. आणि आता हे घातलेलं मीठ सगळं व्यवस्थित असं त्या साबुदाण्याला लावून घ्यायचं, म्हणजे पूर्ण साबुदाण्यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. आणि ही एवढीच स्टेप आहे साबुदाण्याची पापडी बनवण्यासाठी, कारण यामध्ये दुसरं काहीच घालायचं नाही, फक्त मीठ मी घातलं आहे. जर तुम्हाला हवं असेल, समजा तिखट वगैरे करायचे असतील तर हिरवी मिरचीची पेस्ट किंवा लाल मिरचीची पावडर टाकली तरी चालते, पण मी एवढंच केलेलं आहे कारण मला फिक्याच करायच्या होत्या, कारण पिल्लू पण खातो, त्याला तळून दिलं तर तो पण त्याचा पण टाईमपास होतो. तर या ठिकाणी मी या साबुदाण्याच्या पापड्या इडलीच्या भांड्यामध्ये करणार आहे. त्यासाठी मी आता इडलीच्या भांड्यात थोडंसं पाणी ठेवून ते पाणी गरम व्हायला ठेवलं आहे आणि तोपर्यंत मी आता इडलीच्या सगळ्या ज्या प्लेट्स आहेत त्याला तेल लावून घेते. आणि तेल लावून झाल्यानंतर अशा पद्धतीने थोडा थोडा साबुदाणा त्या इडलीच्या जे हे आहेत मोल्ड त्यामध्ये टाकायचा आहे आणि तो साबुदाणा वाफेवरच एकमेकांना छान असा चिटकतो आणि पापडी तयार होते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मी कशा पद्धतीने साबुदाणा त्यामध्ये घालून त्याला असं व्यवस्थित असं प्रेस करून छान अशी पापडी गोल तयार होईल अशा पद्धतीने मी त्यामध्ये घातले. आणि जेवढं म्हणजे दाबता येईल तेवढं एक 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 जर साबुदाण्याचा दाणा सिंगल सिंगल असेल तर खूप सुंदर पापडी होते. मी अगोदरच्या काही प्लेट्स तशाच लावल्या, पण नंतर नंतर खूप कंटाळा येतो, कारण खूप खेळत बसावं लागतं याला. म्हणजे माझ्या ते नंतर लक्षात आलं, असं वाटलं एक मन असं म्हटलं की मी पळीच्याच पापड्या केल्या असत्या ते परवडलं असतं, की खूप वेळ गेला माझा याच्यामध्ये. पण जाऊ द्या, वेळ गेला पण तेवढंच काहीतरी नवीन शिकायला पण मिळालं आणि खायला पण, म्हणजे पळीच्या तर दरवेळेस खातोच, त्यामुळे म्हटलं काहीतरी वेगळं करूया, काहीतरी नवीन ट्राय करूया. त्यामुळे मग ह्या अशा पद्धतीच्या मी पापड्या केलेल्या आहेत. आणि हे अशा पद्धतीने दाबून ते लगेच वन बाय वन सगळ्या डिश त्या ह्याला काय म्हणतात त्याला इडलीच्या पॉटमध्ये ठेवून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की वन बाय वन सगळ्या इडलीच्या ज्या डिश आहेत त्या मी इडलीच्या पॉटमध्ये साबुदाणा अशा पद्धतीने भरून मस्त फिल करून तेल लावून भरलं आहे, कारण ते चिकटू नये म्हणून. तर अशा पद्धतीने ते सगळं इडलीच्या पॉटमध्ये मी ठेवलं आहे आणि ते मस्त असं 10 ते 5 मिनिट, 5 मिनिटातच ते चिकटतो आणि साबुदाणा ट्रान्सफरंट होतो. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की 10 मिनिट झालेले आहेत. पहिलं भांडं मी 10 मिनिट ठेवलं होतं आणि त्याच्यानंतर मला आयडिया आली की ते हे कमी वेळात पण होत आहे. तर मग त्यानंतर मग मी कमी कमी पण वेळात त्या पापड्या केल्या. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की किती सुंदर अशी पापडी <laughs> तयार झाली, एकदम मोत्यासारखी दिसते. तर अगोदर मी हे थोडंसं साईडला ठेवलं, म्हणजे थोडंसं सुकू दिलं, म्हणजे सुकू म्हणजे सॉरी <laughs> थंड होऊ दिलं, कारण ते गरम गरम पापड्या पण निघाल्या नसत्या आणि हाताला पण त्रास झाला असता. त्यामुळे मी साईडला अशा पद्धतीने ते थंड होण्यासाठी ठेवून देते. तर माझ्याकडे एकच इडलीचा पॉट होता, त्यामुळे मला जास्त वेळ लागला जरा, म्हणजे मी 10 वेळा मे बी 10 वेळा ते भांडं लावलं. तर समजा आपल्याकडं 2-3 पॉट असतील आणि 3 बर्नलची शेगडी असेल किंवा 4 बर्नलची शेगडी असेल, शेजारी पाजारी गोळा करायचे आणि लवकर म्हणजे नाही का शेजारी पाजाऱ्यांचे भांडे घेऊन यायचे आणि लवकर करण्यासाठी ती एक ट्रिक माझ्या नंतर लक्षात आली. पण माझ्याकडे एकच होतं, मग मी त्याच्यातच मला मला तो 10 वेळा लावावा लागला. जर त्याच ठिकाणी जर माझ्याकडे 2-3 जर मी कोणाचे आणले असते आणि माझ्याकडं तर 2च बर्नलची समजा शेगडी आहे, तर 2 अजून एक आणला असता कोणाचा तरी, तर माझं ॲटलिस्ट 5 वेळा मला म्हणजे 5 वेळामध्ये जेवढा टाईम गेला तेवढ्या वेळात माझं झालं असतं. पण या ठिकाणी जाऊ द्या, थोडासा झाला कष्ट जीवाला, पण होऊन गेलं. आणि मी अशा पद्धतीने ते ह्या ट्रेमध्ये ते काढून घेतल्यात अगोदर आणि बाहेर त्यानंतर हे सगळे काढून झाल्यानंतर बाहेर त्याला सुकत ठेवणारे उन्हात गॅलरीमध्ये. तर या ठिकाणी मला थोडंसं ते काढण्यासाठी थंड झालं, जास्तच थंड झालं होतं म्हणून ते चिकटून बसलं. तर त्यानंतरचे जे मी भांडे केले ते थोडेसे असे कोमट कोमट असतानाच मी काढलेत आणि चमच्याच्या साह्याने काढले, त्याच्यामुळे ते नंतरचे छान निघाले. आणि या ठिकाणी हे पहिली बॅच आपली सगळी हे झालेली आणि ती साईडला ठेवली. अगोदर म्हटलं ही लावून द्यावी दुसरी बॅच, आणि तोपर्यंत मग हे वाळवायला घालून येऊपर्यंत हे दुसरी बॅच होऊन जाते. तर तशाच पद्धतीने मी आता ही सेकंड बॅच पण लावून घेते. तर आता बोलता बोलता मी सेकंड बॅच पण लावून घेते आहे. आणि अशाच पद्धतीने मी सगळ्या केल्या होत्या, सगळ्या म्हणजे 10 मे बी 10 बॅच झाल्या होत्या, 11 ह्याच्यात 2च ताटल्या झाल्या होत्या. तर हे अशा पद्धतीने मी लावलं आहे. आणि हे साडी गॅलरीमध्ये आले साडी घेऊन, कारण ती साडीवरती मी पापड्या वाळत घालणार आहे. तर माझ्या गॅलरीमध्ये पण छान ऊन येतं, त्याच्यामुळं मग मी टेरेसवर न जाता खालीच गॅलरीमध्येच पापड्या वाळत घालते. आणि हे अशा पद्धतीने पहिली बॅच थोडीशी 1-2 पापड्या तुटल्या, पण त्याच्यानंतर मला जो अंदाज आला त्याच्यानंतर मी त्या अंदाजाप्रमाणे करत गेले. तर त्यानंतरच्या सगळ्या पापड्या छान झाल्या आणि ह्यासुद्धा छान झाल्या. आणि ह्या वाळल्यानंतर तळल्यावर तर एकदम म्हणजे अप्रतिम पापड्या झालेल्या आहेत. माझ्या पिल्लूला तर खूप आवडल्या, त्याने तर काही काही कच्च्या पक्क्या म्हणजे नाही का असं थोडंसं वाळलेलं असतानाच खाऊन घेतल्या. म्हणजे त्याला आवडल्या. त्यातला एक एक साबुदाणा काढून तो खात होता. त्याला खूप जास्त आवडला म्हणून मग असं वाटलं की चला केल्याचं सार्थक झालं, लेकराला तरी आवडलं ॲटलिस्ट. कारण का माझं कसं असतं, मला करायची खूप हौस आहे, मी जी नाही ती वस्तू करते, पण ते खाण्यातच जात नाही माझ्याकडनं. म्हणजे मेन म्हणजे लक्षातही राहत नाही आणि कंटाळा पण येतो कधी कधी की तळायचा वगैरे, आणि अवॉइड पण करते मोस्टली मी तळायचं वगैरे, पण करत असते असं काही Unhali kaam आवड म्हणून एक, आणि उपवास वगैरे असला तर बरं पडतं तळायला, विकतचं खाण्यापेक्षा घरचं खाल्लेलं कधीही बेटर. तर अशा पद्धतीने माझे झालेले ते एकामागून एक सगळे भांडे. तर मी ना काय केलं होतं, स्टार्टिंगला ह्या ट्रेला तेल लावायचीच विसरले होते, म्हणून ते पहिली बॅच होती ना ती ट्रेला पण भरपूर चिकटून बसली. आणि मग त्यानंतर मी दुसऱ्या बॅचपासून ट्रेला पण तेल लावलं होतं, तर त्या तिथून नंतरच्या सगळ्या पापड्या आहेत त्या अशा मस्त अशा निघालेल्या. तर मग चला, झालेले आहेत माझ्या पापड्या करून. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका.